चला, घराचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. सर्व रूम्स रेडी आहे, सर्व वॉल्स रेडी आहे. तुम्हाला आता आम्ही दाखवतो. कालच्या ह्याच्यात आपला फक्त एकच रूम झाला होता ना, आता किती रूम झाले ते सर्व बघा.
हा.
हां, सर्वात अगोदर हे बघा, तुम्हाला एक तुम्ही एक पुढे बघित समोर बघितलात ना तुम्ही, तिथे आम्ही सर्वांना दाखवतो बघा केवढं झालेलं आहे.
हा. हा.
सर्व भिंती उठ उठलेले आहेत.
होय.
पहिला प्रश्न, जर दोन एका ट्रकमध्ये जर दोनशे चिरा येत असतील तर हे आपण किती ट्रक्स मागवलेलं काम आहे?
हा. मी तर तुला मगाशी सांगितलं सात ट्रक, मग किती जास्त झाले?
सात ट्रक. तू किती?
हम्म. बारा तेरा तरी.
सात बारा. मी मागवले चोवीस ट्रक.
बा.
ट्वेंटी फोर ट्रक्सचं काम झालेलं आहे. म्हणजे जर दोनशे चिरा एका ट्रकमध्ये असतील तर चोवीस चोवीस ट्रक आपण मागवलेले आहेत.
हा.
आणि टोटल मी तिथे बघा बॅलन्स, हे चिरा बॅलन्स आहेत आणि तिकडे चिरा बॅलन्स आहेत ना,
होय. हो. हं.
हो.
हं.
तर टोटल चार हजार आठशे चिरा आपण लावलेले आहेत. म्हणजे बाकी अजून उरले ते.
बाबा, चोवीस ट्रक आणि मी सात ट्रक बोलते.
हां,
म्हणजे कसं आपण आत आहे म्हणून आपल्याला समजत नाही, आम्ही घरी ना, म्हणून
समजत नाही. हा.
मग जेवढे ट्रक येतात तेव्हा मला लक्ष द्यावं लागतं, तेवढे सिमेंट बॅग्स सोडून द्या, वाळूची ट्रिप्स
आम्हाला एवढं माहिती नाही. हो.
होय.
वाळूच पण येतो.
तेवढे वेगळं.
आज सकाळी पण वाळू आली.
तर टोटल आता जेवढे उरले सुरलेले आहेत, जसे हे उरले आहेत आणि बाहेर बाहेर उरले आहेत आणि जेवढे लावले आहेत, फोर थाउजंड एट हंड्रेड चिऱ्याचं काम झालं आहे.
हा. हा. झाला. हा.
येस, सर्व आता आपण लास्ट लास्ट रूमपासून दाखवूया. चला लास्ट रूमला,
लास्ट रूमला जाऊ.
हम्म.
तर रॉयल रूमला पहिला गेला पाहिजे ना.
हम्म.
हे हे सर्वजण म्हणतात आहे की हे काहीतरी आहे,
हा.
आणि बऱ्याच जणांनी अंदाज पण लावलाय, कमेंट केलेत.
त्याच्यात काही करू शकतो आम्ही. त्याच्यात आम्ही गार्डनिंग करू शकतो,
हा.
काही करू.
वॉटर स्टोरेज टँक करू शकतो, काही करू शकतो त्याच्यात.
हा, आंब्याची झाडं लावू शकतो
हा शेवटचा रूम.
नाहीतर अंड अंडरग्राऊंड सिटिंग बनवू शकतो, भरपूर
कुंडीमध्ये. होय.
आता हे सगळं बनवून ना ओंकार आणि मी ना, हे सगळं आता आपलं कन्स्ट्रक्शन झालंय ना, ओंकार आणि आम्ही रात्री तेच सगळं बोलवतो की ह्याच्यात इंटिरियर वगैरे करायचं छान असं वगैरे, तेच सगळं चाललेलं.
काय काय आहे, किंवा पूल बनवू शकतो.
आता मला असं झालं की कधी ते सगळं चालू होणार.
हा.
येस, आता आता साम काम सांगतो बघा. हे सर्व आता चिऱ्यांचं काम, हे सात फुटी बांधकाम झालं आहे.
होय.
ह्याच्यावरती परत लेंटल येणार. लेंटल म्हणजे हे जे काम केलं आहे ना, हे हा ही जी पट्टी आहे ही परत येणार आणि परत त्याच्यावरती तीन ते चार थर वाढले जातात चिऱ्या
हा. हा. परत ते हा चिऱ्यांचे.
चिऱ्यांचं.
चिऱ्यांचे. म्हणजे जशी आपल्याला हाईट पाहिजे तर साडेनऊ फूट, दहा फूट, साडेदहा फूट अशी अकरा फूट अशी आपण हाईट ठेवू शकतो रूम्सची, डिपेंड आपल्यावर, आपला डिसिजन आहे तो.
हा. हा.
तर खिडक्या बघा, एक दोन तीन चार मोठ्या खिडक्या समोर दिसत आहे.
हा.
आता हा रूम बघा, हा इथून जे सुरुवात होतो इकडून, तर इथे एक आहे.
हा.
हा शेवटचा रूम.
वॉल्स पूर्ण झाले ना. आता ह्या वॉशरूममध्ये जा, तुला बघ कसं वाटतं. दोघांनी जावं, दोघं गेले तर मग मला पण साईज समजेल कशी आहे ती.
हम्म.
हम्म.
आहे ना व्यवस्थित?
हा, हे पण पाणी आहे ना.
हां, नाही पण आत मोठा वाटतोय की नाही?
हो.
मोठा आहे, मोठा आहे.
आता छोटा वाटतोय का?
नाही.
होणार ते व्यवस्थित होणार ते.
हम्म.
ते कसं आता जरी आम्हाला असं छोटं वाटत असेल, ते प्लॅस्टर वगैरे झाल्यानंतर ते बरोबर दिसतं.
होय.
येस, तर आहे हे बघा हे रूम, त्यासोबतच आता आम्ही ह्या रूममध्ये आलो.
असं सगळेच बोलतात, असंच असतं आणि
आहे कसा रूम? तिथे तिथे जा.
फोर्थ रूम. बाथरूम मध्ये.
हा, मी जॉईंट रूम ठेवलेला आहे.
हां,
हम्म.
तिथे पण ते आहे सेम साईज का कमी जास्त आहे?
हो, सेम साईज आहे. नाही, सेम साईज आहे.
सेम साईज आहे.
हम्म.
हम्म.
तिकडे कोपऱ्याला कमोड वगैरे लागेल.
ओके, आता एक मधला रूम दाखवा, थर्ड रूम जो जॉईंट नाही तो सेपरेट आहे तो. हे तुमच्या हाईटला बघा, हे केवढं आहेत ते वरती आहेत ना,
हम्म.
अजून वरती जाणार.
सात फूट. आणि हे दरवाजे पण मोठे गॅप ठेवले आहेत मी, दरवाजे मोठे वाले होणार चांगलेवाले.
हो. हम्म.
हा तिसरा,
आपल्या गोल्डन सिल्वरला कसे तसे चांगले वाले ठेवले. हा तिसरा रूम.
येस. बाकी बाथरूम बिथरूम सर्वांचे सेम.
हम्म. सेम आहे.
ओके, हे
हम्म.
तो विंडो येणार ना बाथरूमचा?
हां, आणि हा इकडचा विंडो.
हम्म.
हम्म.
ओके, तसे झाले तीन रूम. असे आपण पाच रूमच पाडलेले आहेत, पण कोणकोणते रूम मोठे आहेत, कोणकोणते रूम छोटे आहेत.
हो.
छोटे नाही म्हणजे जॉईंट रूम्स आहेत.
पहिला रूम मोठा आहे वाटतं. हा हा मोठा रूम आहे.
येस, पहिला रूम मोठा ठेवला आहे मी. आणि ह्याला हे विंडो आहे ना, फ्रंट विंडो आहे ह्याला, अशी समोरचं दिसणार आहे ना फ्रंटला.
हम्म.
या आहेत आपले वरती गेस्ट आहेत, जेवतात.
हम्म.
तीन वेळेस चाली आपली ऑर्डर आहे.
होय. हा, जेवतात आहे.
काळू पण आली वाटतं बघायला.
हा, बाथरूम बघेल ती पण.
काळू पण बघायला आली बरोबर.
बघा आहे ना व्यवस्थित काळू.
हम्म.
एक एक जण एक एक बाथरूममध्ये झोपा, इथे काळू तिथे वाळू.
ती पण बघायला गेली.
ती पण बरोबर बघायला गेली.
हा, बरोबर आहे.
हा, ये आता, ये.
हा, ये.
बघते ती बरोबर आहे काय.
हा, बरोबर आहे.
चला,
तो लावायचा चिरा आपल्याला.
आपल्याला मला वाटतं ह्याला बरोबर दीड महिने लागले असतील.
हम्म.
दीड ते दुसरा महिना होईल आपण साफ करण्यापासून, डिक्लेअर केल्यापासून दोन महिने झाले आहेत ना.
हो.
दोन महिन्यात आपण एवढं बांधकाम केलं आहे बघा.
हो.
म्हणजे तुम्हाला एक उदाहरण पण माहिती पडलं की किती वेळ लागतं आणि किती चिरे तर तेवढे तर मी सांगितलेत, बरोबर आहे. थोड्या दिवसांनी ना ते वरचं दिसणार नाही आपल्याला या अँगलनी.
काहीच नाही दिसणार, क्लोज दिसणार.
हे पाठून बघ, पाठी जायला आपण ही पूर्ण एरिया सोडलेली आहे एवढी, म्हणजे आपण पाठी आजूबाजूला सर्व एरिया सोडलेली आहे.
होय. हम्म.
चला या जाऊया.
हा.
हे अजून पण म मटेरियल उरलं आहे, हे कमीत कमी दहा हजाराचं क्रश सँड असेल. हा जे दिसते, तुम्ही का फुलं जमा करता इकडे?
हम्म.
चला चला
हीच तर मज्जा आहे.
चला, अजून माती पण टाकायची, अजून भर ते लेवल करायचे, अजून लेवलिंगचं काम सुरू आहे.
हा, लेवलला लागणारच आहे.
येस, आता ह्याच्या दोन दोन तीन दिवस पाणी मारायचं आहे आणि त्यानंतर मग लेंटलचं काम सुरू.
होय.
लेंटल म्हणजे जे आता सिल्वर पट्टी पण तिथे पट्टी दिसते ती सिमेंटची.
आता पाऊस गेला. आता पाऊस गेला.
पाऊस गेला हो,
आता पाहिजे होता तेव्हा नाही.
आता पावसाचे दिवस नाही, आता ऊन, आता आपल्याला पा
होय, पण लोकांची भात शेती होती तेव्हा पाऊस होता.
बरोबर. आणि आता आता आपल्याला पाण्याच्या टँकरचा खर्च आहे.
होय.
मला आता परत आज आज पाण्याचा टँकर मागवायला लागणार आहे हे पाणी मारायला.
हा.
चला जाऊया.
हम्म.
हा हा आलो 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 आलो.
काय आला बाबू? ते बघ भालू, हा बघ भालू आला बघ.
बाळू.
हा छोटा पिल्लू आहे बघ, तो चाटतो सर्वांना बघ.
हा. हम्म.
सर्वात काळू आमची प्रेमळ एकदम आहे ना काळू?
आणि काळू सगळ्यांना दूध पण पाजते.
हो. ते बघ काळू बघा कशी साफसफाई करते. आणि सिमेंटचे बॅग एक दोन तीन चार चार उरले सिमेंटचे बॅग.
होय. तू पाणी पितो बघ, वर काय वर पाणी पितो. हळू पी, हळू पी, हळू पी.
हळू पी हळू पी. आणि येस, एक सांगायचं होतं, काजल कुठे गेली?
हाय.
काजल. आणि अरे एक सांगतो, एक मला ना आपल्या एका सबस्क्रायबर आहेत, फिमेल सबस्क्रायबर आहेत, ते राहायला त्यांनी सांगितलं ते दुबईला राहायला आहेत आणि त्यांना असं ह्यांना खायला देता येत नाही ना, आणि मला बघतात ना त्यांनी, मी खायला देतो त्यांना.
घसरतो बघ. हा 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 हा. बरोबर. हा
तर त्यांनी मला व्हॉट्सॲपवर विचारलं की मी तुम्हाला तुला एक अमाऊंट देते, तू ह्यांना खायला देशील का?
हा हा हा
तर मी पहिला विचार केला मला वेळ आहे का, तर मी बोललो नाही तर मी खायला देतोच ना.
हा.
तर ठीक आहे बोललो, तुमच्या पैशाने देतो मी.
होय.
मग त्यांनी सांगितलं की डॉग food द्या. तर मी त्यांना सोल्युशन दिलं की दीडशे रुपयाचं चिकन, पन्नास रुपयाचा भात, असं दोनशे रुपयाचा मी त्यांना एका टायमाला देऊ शकतो.
हा. होय. हा
दीडशे रुपयाचं चिकन आणायचं, बॉईल करायचं, व्हाईट राईस बॉईल करून ह्यांना खायला द्यायचं.
हा. बरोबर.
मग त्यांनी मला वन थाउजंड रुपीज पाठवलेले आहेत बँकमध्ये.
अरे वा. मग
बुधवारी आपण करूया.
बुधवारी नाही, मला जेव्हा वेळ मिळेल कधी पण, बुध ह्यांच्यासाठी
उद्या बुधवार आहे, उद्या करूया.
हा हा, त्यांच्यासाठी वार नाही.
थोडी वार आहे, कधी पण मी तुम्हाला मी तुला असे पाच वेळा दीडशे दीडशेचे आणून देणार. पन्नास रुपयाचा भात त्या म्हणजे पूर्ण अमाऊंट जी आहे ना, ज्या पैशाचं आम्ही खायला देणार आहे ना, ती त्यांचे पैसे आहेत.
चालेल. हा. बरोबर.
हम्म.
म्हणजे ह्यांचं पण नशीब बघा,
मग हे आव पडतो बघ.
बाहेरगावीवरून येते.
बाहेरगावावरून बाहेरगावावरून हजार रुपये आलेले आहेत जेवणासाठी दुबईवरून.
होय, दुबईवरून बुबू.
ह्याला पण देऊ. आणि हे तिघं आहेत आणि अजून एक मोठा आमचा तिथे गेला आहे तो.
हा, अजून दोघं आहेत.
हो, त्या रूमवर आहे.
टोटल मोठे चार आहेत, छोटा एक आहे.
एक आहे.
होय.
आता तुम्हाला दाखवतो बघा, इकडे आज आमच्या तीन व्हेज थालीची ऑर्डर आहे, ज्यामध्ये आज आमच्या गेस्टनी चूज केलेली आहे बिरडाची भाजी, वाल बिरडं किंवा आणि इकडे आहे आपले येल्लो बटाटा आणि रस सॅलड लोणचं वाढलेलं आहे. ह्याच्यात भात वाढणार आहे आणि इथे आपले चपाती मी वाढतो आता एक गरम गरम चपाती आणि पाच चपात्या एक्स्ट्रा सांगून ठेवलेल्या त्यांनी.
गरमागरम चपाती.
इकडे आपले गरम गरम भज्या बनतात आहे बघा.
गरम आहे.
जागा नाही.
बघा चपाती पण बघा एकदम गरम गरम आहे चपाती एकदम. Homemade food, customise food, customise थाली आम्ही याला म्हणतो. म्हणजे भाज्या सुद्धा दोन ज्या भाज्या आम्ही तुम्हाला देतो ते तुम्हीच ह्याच्यात सांगायचे. आम्ही कमीत कमी तुम्हाला आठ नऊ ऑप्शन्स देणार भाजींचे. आणि त्यामध्ये पालेभाजी सुद्धा असते. कोणत्याच हॉटेलवाले पालेभाजी देत नाही. लाल माठ, मेथी आणि काय असतं ते बारीक मेथी पण आम्ही देतो सोबतच. अजून काय असतात काजल? कांद्याची पात.
कांद्याची पात असते, मुळा असतो, मुळा असेल तर मार्केटमध्ये.
एवढे सर्व ऑप्शन्स असतात. येस, आणि पाच चपात्या एक्स्ट्रा पाहिजे. एक प्लेट दे. तर बघा shubhangi keer होमस्टेमध्ये अशी गरम गरम थाली खायला या, एकदम घरगुती, पौष्टिक आणि आणि कस्टमाइज तुमच्या आवडीची सर्व भाज्या इकडे बनवणार आम्ही.
मस्त. हा, पटापट बुकिंग करा shubhangi keer होमस्टे.
हे बघा आमरस आमच्या पाठी पण आहेत बघा ग. येस, चला हे सर्व बघा एक्स्ट्रा पाच चपाती एक्स्ट्रा गेली होती ती भात भाजी पण आवडलेली आहे, भजी पण आवडलेली आहे. आणि हे दोन पापड ठेवा बहिणी इकडे, हे प्लेट घेऊन जाऊ अशीच. हे सर्व पण एक्स्ट्रा जातं. म्हणजे एक्स्ट्रा कधी जातं? जेव्हा माणसांना हां जेव्हा आवडत नाही तेव्हा माणूस खातच नाही, पहिली गोष्ट.
जेव्हा आवडला असेल तेव्हा. नाही, पण असं आपल्याकडे होतच नाही.
आपल्याकडे होत नाही मग सांगतो, पण आपल्याकडे असं होतं की आपल्याकडे एक्स्ट्रा जातात.
हां, जातात.
येस, हे बघ असे मग कांद्याचे पोतं आता इकडं आणून ठेवायला लागतं, स्टॉक बाकीचं वेगळं.
हो, कसं आता डिसेंबर आहे ना.
आणि हे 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 उचल जरा काजल, हे उचल. हेच तुम्हाला सांगतो, हे सर्व डेलीचे रिफिल होतात.
फ्रेश लाल माठ.
एक किलो टोमॅटो, लाल माठ, लिंबू, सर्व म्हणजे फ्रेश फ्रेश.
हो हो. कांद्याची पोती पण यावेळी आणली. कसं आता सीझन आहे ना, डिसेंबर वगैरे फुल पॅक आहे, जानेवारी डिसेंबर वगैरे, म्हणून पूर्णच.
डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्याला ऑलमोस्ट थोडेच रूम्स अवेलेबल आहेत.
हां, म्हणून पोतीच आणून ठेवली.
चला.